राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक रामनवमी निमित्त रामाचे पद म्हणत आहे. दुःखै हरती मनै भरती, होतात भेटी गाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. दुःखै हरती मनै भरती, होतात भेटी गाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. दुरून दुरून आले सारे अयोध्या नगरात. दुरून दुरून आले सारे अयोध्या नगरात. गोड मुखाने गाणे गाती सनईच्या सुरात. गोड मुखाने गाणे गाती सनईच्या सुरात. दुरून दुरून आम्ही आलो उपदेशाच्या पोटी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. दुःखै हरती मनै भरती, होतात भेटी गाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. अयोध्या नगरी रम्य तुझी ही वाटे मंदिरी जावे. अयोध्या नगरी रम्य तुझी ही वाटे मंदिरी जावे. मनातले ही दुःख सारे तुझ्या समोरी सांगावे. मनातले ही दुःख सारे तुझ्या समोरी सांगावे. इच्छित दिसता अयोध्या बसला, आधार देतो पाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. इथेच दिसला अयोध्ये बसला, आधार देतो पाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. दुःखै हरती मनै भरती, होतात भेटी गाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी. चालत चालत दुःख घेऊन मी अयोध्या नगरी आले. चालत चालत दुःख घेऊन मी अयोध्या नगरी आले. अर्थ मनाला भावुक केली, काहीतरी घेऊन गेले. अर्थ मनाला भावुक गेली, काहीतरी घेऊन गेली. छाया तुझी असू दे रामा सदैव आमच्या पाठी. रघुनंदन नाथा, आले मी दर्शनासाठी.
दर्शनासाठी रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी. दुःखही हरती मनही भरती होतात भेटी गाठी रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी. अयोध्या नगरी तुझ्या मंदिरी भरे दरबार सारा. अयोध्या नगरी तुझ्या मंदिरी भरे दरबार सारा. भक्त सारे अर्पण करती भाव फुलांच्या माळा. भक्त सारे अर्पण करती भाव फुलांच्या माळा. अभंग भजन अभंग गाऊ गाणे दिन या राती रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी. भजन अभंग गाऊ गाणे दीन या राती रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी. दुःखही हरती मनही भरती होतात भेटी गाठी रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी रघुनंदन नाथा आले मी दर्शनासाठी. राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो.